की भगवान दत्तात्रेय लवकर कृपा करणारे देवांची साक्षात मूर्ती म्हणून ओळखले जातात. यांचे वडील अत्री ऋषी आणि आई अनसुया होत्या. या अवतारात भगवानांनी तीन मुख ठेवले. परम भक्तवत्सल दत्तात्रेय भक्तांना स्मरण करताच त्यांच्याकडे पोहोचतात, म्हणूनच त्यांना स्मृतिगामी देखील म्हटले जाते. दत्तात्रेय विद्येचे परम आचार्य आहेत. भगवान नारायणाच्या अवतारांमध्ये त्यांनीही श्रीकृष्णाप्रमाणेच सुदर्शन चक्र धारण केले होते. काही ठिकाणी दत्तात्रेयजींना ब्रह्मा, विष्णू आणि शिवांचा संयुक्त अवतार देखील मानले गेले आहे. चला, विस्तारपूर्वक त्यांच्याबद्दल जाणून घेऊया. Suman ज्ञानसागर चॅनल तुमचे अभिनंदन करते. सनातन धर्माशी संबंधित मनोरंजक तसेच ज्ञानवर्धक वृत्तांतांसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चला, व्हिडिओकडे वळूया. श्रीमद भागवत पुराण प्रथम स्कंध अध्याय तीनमध्ये भगवानाच्या संपूर्ण अवतारांचे वर्णन केले गेले आहे. अनसुयांनी वर मागितल्यावर सहाव्या अवतारात अत्रीची संतती दत्तात्रेयजी झाले. या अवतारात त्यांनी भरत आणि प्रल्हाद इत्यादींना ब्रह्मज्ञानाचा उपदेश दिला होता. पुढे भागवत पुराणाच्या षष्ठ स्कंधात दत्तात्रेयजींच्याबद्दल आणखी विस्तारपूर्वक सांगितले गेले आहे. या स्कंधात विदुरजी श्री मैत्रेयजींना विचारतात, कृपया हे सांगा की जगाची उत्पत्ती, स्थिती आणि अंत करणाऱ्या या सर्वश्रेष्ठ देवांनी अत्री मुनींच्या घरी काय करण्याच्या इच्छेने अवतार घेतला होता? मैत्रेयजी म्हणाले, जेव्हा ब्रह्माजींनी ब्रह्मज्ञानींमध्ये श्रेष्ठ महर्षी अत्रीला सृष्टी रचण्याची आज्ञा दिली, तेव्हा ते आपल्या सहधर्मिणीसह तपस्या करण्यासाठी वृक्ष नावाच्या पर्वतावर गेले. त्या वनात ते मुनिश्रेष्ठ प्राणायामाद्वारे चित्ताला वश करून शंभर वर्षे एकाच पायावर उभे राहिले. त्यावेळी ते मनातच अशी प्रार्थना करत होते की जो संपूर्ण जगाचे ईश्वर आहेत, मी त्यांच्या शरणागत आहे, ते मला स्वतःसारखेच संतती देवत. तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिन्ही जगतपती त्यांच्या आश्रमावर आले. त्या तिघांचा एकदम प्रादुर्भाव झाल्यामुळे अत्री मुनींचे अंतःकरण सिंचित झाले. त्यांनी एका पायावर उभे राहून त्या मूर्तींना पाहिले आणि मग अक्षत, पुष्प इत्यादी पूजनाची साधने हातात घेऊन त्यांची पूजा केली आणि म्हणाले, मी तुम्हाला प्रणाम करतो. काहे, मी ज्यांना बोलावले होते तुमच्यातील ते कोण महानुभाव आहेत? कारण मी तर संतती प्राप्तीच्या इच्छेने फक्त एका सुरेश्वर भगवानाचाच चिंतन केले होते. मग तुम्ही तिघांनी येथे पधारण्याची कृपा कशी केली? कृपा करून मला याचे रहस्य सांगा. अत्रिमुनींचे वचन ऐकून देवतांनी सांगितले, हे ब्रह्मन, तू सत्यसंकल्प आहेस. तुने जसा संकल्प केला होता तसेच होणे आवश्यक आहे. त्याच्या विपरीत कसे होऊ शकते? तू ज्या जगदीश्वराचे ध्यान करतोस ते आम्ही तिघेच आहोत. प्रियात प्रिय, तुझे कल्याण होवो. तुझ्याकडे आमच्याच अनुरूप तीन जगप्रसिद्ध पुत्र उत्पन्न होतील आणि तुझ्या सुंदर यशाचा विस्तार करतील. त्यांना असा अभिष्ट वर देऊन त्यांना पाहताच पाहता ते तिन्ही सुरेश्वर आपापल्या लोकांना निघून गेले.
ब्रह्माजींच्या अंशाने चंद्र, विष्णूच्या अंशाने योगवेत्ता दत्तात्रेय आणि महादेवजींच्या अंशाने दुर्वासा ऋषी अत्रीचे पुत्र म्हणून प्रकट झाले. त्यांच्या जन्माचा संपूर्ण वृत्तांत आपल्याला विस्तारपूर्वक मार्कंडेय पुराणात मिळतो. दोन्ही पुराणांमध्ये फक्त वरदान मिळण्यात फरक आहे आणि तो भेदामुळे येतो. मार्कंडेय पुराणानुसार देवांचे एक महान कार्य पूर्ण केल्यानंतर तिघांनी सांगितले की ते त्यांना वर द्यायचे आहेत, आपल्या इच्छेनुसार वर मागा. तेव्हा अनुसूयाजी बोलल्या, जर देवता आणि पिता मला वर द्यायचे असतील तर ब्रह्मा, विष्णू, शिव माझे पुत्र म्हणवावेत आणि मी माझ्या पतीसह योग प्राप्त करून क्लेशांपासून मुक्त होऊन जावे. अनसुयाजींचे हे वचन ऐकून ब्रह्मा, विष्णू आणि शिव इत्यादी देवता एवमस्तू म्हणून आपापल्या स्थानांवर निघून गेले. बराच काळ गेल्यावर भगवान अत्री आणि त्यांच्या पत्नीच्या घरी सर्वप्रथम ब्रह्माजींच्या तेजाने रजोगुणयुक्त पहिला पुत्र झाला, जो चंद्र म्हणवला. त्यानंतर सत्वगुणयुक्त भगवान विष्णू दत्तात्रेयजींच्या रूपात अत्री मुनींच्या शरीराने उत्पन्न झाले. महादेवजींच्या अंशाप्रमाणे तमोगुणयुक्त झालेले दुर्वासाजी सातव्या दिवशीच आपल्या आईच्या उदरातून बाहेर पडले. एका दिवशी योगी दत्तात्रेयजी मुनिकुमारांचा साथ सोडवण्यासाठी तलावात त्यांच्यासोबत स्नान करण्यासाठी गेले आणि तेथे बराच काळ राहिले. परंतु मुनीशकुमारांनीही त्यांचा साथ सोडला नाही आणि त्यांचे दर्शन घेण्यासाठी तलावाच्या किनाऱ्यावरच उभे राहिले. तेव्हा दत्तात्रेयजी एका अत्यंत सुंदर स्त्रीसोबत तलावातून बाहेर आले. त्यांनी विचार केला की माझ्यासोबत स्त्री पाहून हे मुनीशकुमार मला सोडून जातील आणि मग मी येथे एकटाच राहीन. तरीही त्यांनी दत्तात्रेयजींचा साथ सोडला नाही. जेव्हा दत्तात्रेयजी त्या स्त्रीसोबत मद्यपान करून गीत, वाद्य इत्यादीत रमले, तेव्हा भोग संसर्गाने दूषित झाल्यामुळे मुनिकुमारांनी त्यांना सोडून दिले. योगी असल्यामुळे मद्य पीत असतानाही ते मस्त झाले नाहीत. दत्तात्रेयजी मस्त असतानाही स्त्रीसह तपस्या करू लागले. एकदा देवता आणि दैत्यांमध्ये मोठे भीषण युद्ध झाले. देवतांचे सेनापती इंद्र होते आणि हे युद्ध एक दिव्य वर्षभर चालले, ज्यात देवतांचा पराभव झाला. ते सर्व देव दैत्यांच्या सेनेचा नाश करण्याच्या इच्छेने दैत्यांकडून हरून बृहस्पतीजींच्या शरणागत गेले. बृहस्पतीजी म्हणाले, महात्मा अत्रीचे पुत्र तपोधन दत्तात्रेयजींचा आवरण जरी कुत्सित वाटत असला तरी त्यांना तुम्ही संतुष्ट करण्यास योग्य आहात. ते दैत्यांच्या विनाशासाठी वरदान देतील. देवतागण दत्तात्रेयजींच्या आश्रमी गेले आणि तेथे अवधूत लक्ष्मी आपल्या पत्नीसह आश्रमात विराजमान होते. दत्तात्रेयजींनी त्यांना तेथे येण्याची इच्छा विचारली तेव्हा देवतांनी त्यांना सर्व सांगितले. यावर दत्तात्रेयजी म्हणाले, देवतांनो, सर्व असुरांना युद्धासाठी येथे बोलवा. माझ्या दृष्टीपाताने त्या राक्षसांचे बल आणि तेज नष्ट होईल आणि मला पाहताच ते नाशाला जातील.
दत्तात्रेयजींचे हे वचन ऐकून देवतांनी दैत्यांना युद्धासाठी ललकारले. मग दत्तात्रेय आश्रमात शरण घेतले आणि त्यांच्या दृष्टीपाताने दैत्य तेज आणि पराक्रमाने हीन झाले. त्याचवेळी देवतांनी त्यांचा वध केला. दत्तात्रेयांद्वारे कार्तवीर्यार्जुनाला शक्तिशाली वरदान मिळाले होते. कार्तवीर्याने मागितले होते की मला त्या सिद्धी द्या ज्यामुळे मी प्रजेचे पालन करू आणि अधर्मात न पडे. दुसऱ्यांच्या रक्षणात तसेच सामर्थ्यात माझी कोणीही बरोबरी करू नये. माझ्या बलवान एक सहस्त्र भुजा असाव्यात. भूमी, पाताळ, समुद्र इत्यादीत मी एकट्यानेच शत्रूंपासून पराभूत होऊ नये. माझ्या राज्यात कधीही धनाचा नाश होऊ नये आणि तुमच्यात माझी शुद्ध भक्ती असावी. दत्तात्रेयजी म्हणाले की तुला सर्व प्राप्त होईल आणि तू चक्रवर्ती राजा होशील. यांच्याच आविर्भावाची तिथी दत्तात्रेय जयंती म्हणवली जाते. भगवान दत्तात्रेयजींच्या नावावर दत्त संप्रदाय दक्षिण भारतात प्रसिद्ध आहे. जय श्रीकृष्ण. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आशा करतो की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. याला लाईक नक्की करा. जाण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब कराल तर आम्हाला खूप आनंद होईल. कोणत्याही प्रकारच्या त्रुटीबद्दल तुमची क्षमा मागतो. तुम्हाला विनंती करतो की आपल्या पूर्वक परमपिता परमात्म्याला मनात धारण करा आणि म्हणा, वैदिक सनातन धर्माची सदैव जय.